Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी फॅक्टरी येथील सूर्यानगर येथील रहिवासी मनोज संतुराम हासे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी बारा वाजताच्या दरम्यान राहुरी फॅक्टरीतील वाणीमळा शिवारात नगर मनमाड मार्गावर घडली आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. पत्रकार मनोज हासे, वयवर्ष बेचाळीस, हे त्यांच्याकडील एम एच सतरा ए आर सत्तावन्न एकाहत्तर या दुचाकीवरून नगर मनमाड मार्गावरून जात असताना वाणीमळा पुलावर अज्ञात वाहनानं दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन ते जागीच मृत्युमुखी पडले. याचवेळी पारनेर येथील विधानसभा निवडणुकीची ड्युटी उरकून गणेगाव येथे घरी जात असलेल्या होमगार्ड चांगदेव कोंबर्णे, होमगार्ड सतीश कोबर्णे यांना हासे हे मृत्युमुखी अवस्थेत दिसून आले असता घटनास्थळी तातडीने रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांना बोलावण्यात येऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pramod Dhakane, Ashok Shinde, Balasaheb Shelke तसेच हॉटेल साई समाधानचे दत्तात्रय दरंदले, राजमुद्रा उद्योग समूहाचे प्रशांत मुसमाडे, पत्रकार श्रीकांत जाधव, मंगेश ढोस, निखिल गोपाळे, अक्षय गाडेकर, पत्रकार शरद पाचरणे, पप्पू कांबळे यांनी मदतकार्य केलं. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.